अय दिदू, काय चाललंय तुझं नेमकं? हा, कुठं चाललंय ती गाडी घेऊन? कुठं चाललंय म्हणलं तर गाडी घेऊन युट्यूब माऊलीला गाडी घेऊन चालले युट्यूब माऊलीला तुझी तुझी काय? हा बघ तुझी पोरगी कुठं चालली गाडी घेऊन.
जाऊ दे की मग, चालले चांगलं लेकरू पांडुरंगाला चालले ना, जाऊ दे मग.
हुशार केले की आतापासूनच. बायकोच हुशार आहे म्हणाव, दोन पाऊल पुढचे तर काय करावं.
हम्म, दोन पाय पुढचे तुमच्यापेक्षा कमीच.
हा आमच्यापेक्षा कमीच. हेच बघा जण ऐकाच राहिले आता दोघाच तुमच्या.
हम्म हम्म
किती किती त्रास देणार आहे मला.
जेवढा तुम्ही द्याचा ना त्याच्या दुप्पट देणार आहे.
हम्म जेवढा तुम्ही द्याल ते बघा.
मग आधी स्वतः सुधारा मग
हो का कॅनकडे गेली पोरगी आता. ए कशाला गेले व्हिडिओच्या कॅनकडे? इकडे या.
राहू दे, खेळायला लागले, फोडत नाही तुमचं लगी. नमस्कार.
हा फोडत नाही. काय झाले रागानं बघायला नाही करायला?
गप बसा उग.
आणि तुझं काय आहे गबसाहो?
पाव पाव दिला नुसता.
कोण दिलाय काव काव तुला देतो?
तुम्हीच आणि कोण
इकडं बघून बोलाच, इकडं बघून तू पण. हा इकडं तोंड कर तुझं. गेले का तिकडं? धर रे, घ्या मोठी काठी. बघ ऐकते पोरगी.
तुमच्यावरच गेले गुणाला तर. हम्म, ऐका, तुमच्यावर गेले तुमच्यावर.
हा काय तुमचं ऐका जाय.
तुमचीच पोरगी आहे म्हणाव, तुमच्यावरच जाणार की.
हुशार आहे, हुशार आहे लय. ऐकणार आहे का नाही दिदू तू? का मार खाणार आहे? हे, तोक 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 तोक. पोरगीला गपचिप सांगणार आहे का नाही तू? गपचिप बसायला सांग.
मी का सांगू, तुम्ही सांगा, तुमची पोरगी, मला काय. लय माझी टीम माझी टीम करताय की. घ्या तुमची टीम मध्ये
ए माझी टीम घ्या. काय घ्यायचं आहे तुझं? नाही तू मार खाणार आहे तिथं आता. उग आगावपणा कुठं पण चालते, कुठं पण काय पण कडते, काय पण मोडते. उग नाटक.
पडशील.
तोक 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 तोक. आता कशावर चढा लागली?
तसं करू नये.
बघ ऐकते पोरगी तुझं तुझं स्वतःच.
नको माझं बा.
राहू द्या, जाऊ द्या, यांचं काय आहे, चालू राहणार आहे असं. मला किती त्रास देते ते माझ्या जीवाला माहिती.
चुप बसा म्हणा, उगाच डोकं खाऊ नका म्हणा. आधी डोकं दुखायला लागले म्हण, आधीच डोकं दुखायले. काय आहे तुमचं? उगाच कालवा म्हण, उगाच कालवा म्हण.
काय नाही आमचं. काय उगाच कालवाय.
म्हण लाईक शेअर सबस्क्राईब म्हण. सबस्क्राईब करायला विसरू नका, विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. Thank you. तिकडं म्हण thank you, thank you. <laughs>
बरं टाटा बाय बाय. दिदू आता कटाळे बघा आमची.
Bye bye. तिथे कटाळी बघा.
तर सर्वांना दिदूचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. घेऊ छोटासा ब्रेक.
हो ग.
Bye bye.
हा वागोबा.